नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात अंगद घुगे हे गृहस्थ राहत होते. ते सरकारी नोकरीवर कृषी सहाय्यक पदावर होते. ते आपले काम जबाबदारीने करत होते. शेतकऱ्यासाठी नेहमी तत्पर राहणारे सुसंस्कृत कष्टाळू व्यक्तिमत्व होते. गावकऱ्यांमध्ये त्यांचा मान सन्मान होता. अंगद घुगे हे केवळ सरकारी अधिकारी नव्हते, तर ते प्रेमळ पती, आदर्श वडील आणि कुटुंबासाठी झटणारे गृहस्थ होते. त्यांच्या डोक्यात मुलांच्या भविष्यासाठी मोठी स्वप्न होती. त्यांना पत्नी जयश्री आणि मुलगा विशाल असा तिघांचा परिवार होता. वडील आणि मुलातील नातं हे अनेक वेळा प्रेम आणि शिस्तीचं असतं. अंगद घुगे यांनाही असंच वाटायचं. त्यांचा मुलगा विशाल तरुण होता. त्याचे उच्च शिक्षण झाले होते. पण तो चांगल्या मार्गापासून दूर जात होता. वडील अंगदला वाटायचं, आईच्या लाडामुळे विशाल हट्टी झालेला आहे. याच गोष्टीवरून त्यांच्या घरात नेहमी वाद व्हायचे. काही महिन्यांपासून बापलेकाचं नातं दुरावत चाललेलं होतं. वडिलांचा कठोरपणा आणि मुलाचा बेजबाबदारपणा यामुळे यांच्यात वारंवार ठिणग्या उडायच्या. विशाल याने एक नुकताच महागडा मोबाईल घेतला होता आणि दीड लाखाची दुचाकीही खरेदी केली होती. अंगद घुगे या खरेदीबद्दल बोलले. त्यांनी विरोध केला. त्यामुळे त्यांच्यात मोठा वाद झाला. त्यांना वाटायचे, विशाल चुकीच्या वाटेवर जात आहे आणि आई त्याच्या वाईट कृत्यावर पांघरूण घालत आहे. यामुळे त्यांच्यात दिवसेंदिवस वाद वाढतच होते. सोलापूर जिल्ह्यातील सुशिक्षित, आर्थिकदृष्ट्या सुसंस्कृत कुटुंब म्हणून ओळखल्या जात होतं. जयश्री घुगे ह्या ग्रामसेविका होत्या. ते त्यांच्या ग्रामपंचायतीचा कारभार पाहत होत्या. घरात आर्थिक परिस्थिती चांगली होती. मात्र घरातील वातावरण बिघडलं होतं. मुलाच्या वागणुकीनं वडील आणि आईमधील तणावही वाढत चालला होता. या तणावाचा शेवट भयंकर होईल याची कल्पना कुणालाच नव्हती. चौदा तारीख या रोजी अंगद घुगे हे घरातून निघून गेले आणि घरी परतलेच नाही. घरच्यांनी बेपत्ता असल्याची तक्रार केली. पोलीस तपास सुरू झाला. चार दिवसानंतर कुर्डुवाडी तालुक्यातील दारुड गावाजवळील एका शेतात अर्धवट जळालेल्या अवस्थेत एक मृतदेह सापडला. ओळख पटत नव्हती, पण शरीराच्या उरलेल्या भागावरून आणि अंगावरील कपड्यावरून पोलिसांनी मृतदेहाचा शोध लावला. तो मृतदेह अंगद घुगे यांचाच होता. पोलीस तपास सुरू झाला. प्रथमदर्शनी ही त्यांची हत्या अत्यंत निर्घृण झाली आहे हे स्पष्ट झालं. धारदार शस्त्राने हत्या करून मृतदेह ओळख पटू नये म्हणून जाळण्यात आला होता. पोलिसांना शंका आली. इतका भयंकर राग कसा काय असू शकतो? पण का? तपास अधिकारी खोलवर तपास करत होते. तेव्हा नाव समोर आलं, विशाल घुगे. पोलिसांनी जेव्हा त्याला अटक केली आणि चौकशी केली, तेव्हा अत्यंत धक्कादायक सत्य समोर आले. घरातच मुलाच्या वागणुकीबद्दल पोलिसांना माहिती मिळाली. त्यावरून त्याला ताब्यात घेऊन विचारपूस सुरू केली. सुरुवातीला तो पित्याच्या दुःखाचा ड्रामा करत होता.
पण पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला तेव्हा विशालने कबूल केलं, त्यानेच आपल्या वडिलांची निर्घृणपणे हत्या केली आहे आणि ही हत्या मित्राच्या व आईच्या मदतीने केली आहे, असे त्याने सांगितले. या गुन्ह्यात मुख्य सूत्रधार कोण आहे हे स्पष्ट झालं होतं. जयश्री घुगे मुलाच्या लाडानं आणि पतीचं सततचं वाद टाळण्यासाठी तिनं आपल्या पतीच्या हत्येचा कट रचला होता. या कृत्यात विशालचे दोन मित्र देखील सहभागी होते, विकी शिंदे आणि अतुल गांधळे. यांना विश्वासात घेऊन वडिलांना संपवण्यासाठी दहा लाख रुपयांची सुपारी देण्यात आली होती. सकाळच्या शांततेचं बार्शीतील अंगद घुगे यांचं घर. बाहेरून सर्व काही शांत आणि सामान्य वाटत होतं. पण जयश्री घुगे आणि तिचा मुलगा विशाल आणि विशालचे दोन मित्र विकी शिंदे आणि अतुल गांधारे हे गुन्ह्याची प्लॅनिंग करत होते. जयश्रीला वाटले, पती राहिले तर कधीच चैन मिळणार नाही, त्यामुळे एकदाच त्यांना संपवून टाकायचं. संध्याकाळ होती. अंगद घुगे हे घरातून थोड्या वेळासाठी बाहेर पडले. विशालनं आधीच त्यांना फोन करून सांगितलं, बाबा मला तुम्हाला भेटायचं आहे आणि तुमच्याशी बोलायचं आहे. मला एका ठिकाणी भेटा. घुगे यांनी मुलावर विश्वास ठेवून बाहेर पडले. त्यांना वाटलं कदाचित मुलगा सुधारला असेल. पण त्यांना काय माहीत, ज्याच्या भविष्यासाठी संपूर्ण आयुष्य कष्टात घालवलं तोच आपला अंत करणार होता. विशाल आणि त्याचे मित्र स्कॉर्पिओ गाडीत बसले. घुगे गाडीत बसताच विशालनं डाव सुरू केला. गाडी गावाबाहेरच्या दिशेने वळवण्यात आली. वातावरण तणावपूर्ण होतं आणि अचानक अतुलनं मागच्या सीटमधून अंगद घुगे यांना गाडीबाहेर ढकललं आणि धारदार शस्त्र बाहेर काढलं. विशालनं वडिलांच्या डोक्यावर जोरदार घाव घातला. एक आणि दोन असे एकामागून एक तीन वार केले. अंगद घुगे हे रक्ताच्या थारोळ्यात पडले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर शोक सुरू झाला. चौथ्या दिवशी अर्धवट जळालेला अंगद घुगे यांचा जळालेला मृतदेह, चेहरा जळालेला पोलीस ठाण्यात स्पष्ट झालं. पोलिसांना तपासादरम्यान गाडीच्या स्पीकरच्या भागावर रक्ताचे डाग सापडले. अधिक तपास सुरू केला. पोलीस तपास दरम्यान समजलं की या अगोदरही त्यांचा दोन वेळा खून करण्याचा प्रयत्न केला होता. पण काही कारणामुळे अंगद घुगे हे वाचले होते. या खुनासाठी वापरलेली स्कॉर्पिओ गाडी खुनानंतर लगेच धुवून काढण्यात आली होती. पण खुनाचे काही पुरावे, रक्ताचे डाग पोलिसांच्या चौकशीत सापडले. पण पाप कधीही लपत नाही हे सत्य आहे. जयश्री गावाच्या विकासासाठी कार्यरत होती, पण स्वतःच्या वैयक्तिक वादातून एक निर्दोष पतीचा जीव घेणारी एक मुख्य आरोपी ठरली. पोलिसांनी तिला अटक केल्यानंतर तिने गुन्ह्याची कबुली दिली. जयश्री आणि मुलगा विशाल आणि त्याचे दोन मित्र यांना पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्यामध्ये आणखी कोणी सहभागी आहेत का याचा तपास पोलीस करत आहे. एका वडिलाचा मृत्यू नाही तर वडील मुलाचा नात्याला कलंक लावला आहे. या कलयुगात नात्याचा विसर पडलेला आहे.
या युगात स्वार्थ आणि मतलबीपणा दडलेला आहे. कोणी कोणाचं नाही. आज अंगद घुगे हे आपल्या परिवारात नाही. त्यांचा मृत्यू अतिशय क्रूरपणे झाला आहे. समाजाला मन सून करणारी ही घटना आहे. या घटनेतून शिकायला मिळते, प्रेम आंधळं असू नये आणि शिस्त रागाच्या मर्यादेत असावे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.